मुख्यमंत्री म्हणून देवेंद्र फडणवीस यांचे नाव जाहीर झाल्याने नवी मुंबई भाजपच्या माध्यमातून जल्लोष करण्यात आला. देवेंद्र फडणवीस यांचा मुख्यमंत्री म्हणून शपथविधी आझाद मैदानावर होणार आहे. त्यामुळे नवी मुंबई शहरातून तब्बल 50पेक्षा अधिक चारचाकी व 49 बसेसची सोय कार्यकर्त्यांसाठी करण्यात आली आहे, अशी माहिती नवी मुंबई भाजपचे जिल्हाध्यक्ष Ramchandra Gharat यांनी दिली.
खरंच चांगली.
खऱ्या अर्थाने देवेंद्रजी बोलतायत ते करतायत आणि जे बोलत नाही ते विशेष म्हणून करतायत, अशी त्यांची ख्याती आहे. आणि आज ते मी पुन्हा येईन, पुन्हा येईन असं वक्तव्याला जे टिंगल करत होते त्यांना हे तमाशा आहे की देवेंद्रजी तर आलेच तर आलेच, पण मोठ्या विजयाने आले आणि मोठ्या फरकाने आलेत. जे त्यांना त्यांच्यावर हसत होते ते आता घरात बसलेत, लपून बसले, अशी परिस्थिती त्यांनी निर्माण केलेली आहे. म्हणून त्यांचं वाक्य मगाशी मी भाषणामध्ये बोललो की त्यांनी जे सभागृहामध्ये वाक्य बोललं होतं की मेरा पानी उतरते किनारे पे घर मत बसाना, मैं समुंदर हूँ, पुनश्च लौट के आऊंगा, ते तर पुनश्च एकदम वादळासहित आले आणि यांचं सर्वनाश केलं, असं या माध्यमातून मला आनंदाने सांगावं असं वाटतं. ते नेहमी असं म्हणत असतात की मला या महाराष्ट्राला विकासाच्या धारेमध्ये न्यायचं आहे, विकास, प्रचंड विकास या महाराष्ट्राचा करायचा आहे. अनेक असे प्रसंग आहेत, अनेक अशा गोष्टी आहेत ज्या माध्यमातून महाराष्ट्राचे लोक त्रस्त होते, त्रस्त आहेत. अशांना सुखमय असं वातावरण तयार करण्यासाठी पुन्हा एकदा देवेंद्रजी एक या मुख्य भूमिकेवर किंवा मुख्यमंत्री म्हणून बसतायत, विराजमान होत आहेत. त्यांना खरंच खऱ्या अर्थाने त्यांनी आज सकाळी आमच्या भारतीय जनता पार्टीच्या सगळ्या आमदारांचा असेल, कार्यकर्त्यांचा असेल, आभार व्यक्त केलं की गेल्या 2.5 वर्षाच्या मागच्या कालखंडामध्ये दगाफटका होऊन देखील इतका त्रास त्या माध्यमातून आमच्या पार्टीच्या प्रमुख नेत्यांना असून देखील आमचा एकही आमदार फुटला नाही. हे खऱ्या अर्थाने यश आहे, हे देवेंद्रजींचं यश आहे. आणि म्हणूनच देवेंद्रजी सारखे लीडर महाराष्ट्राला आणि भारतीय जनता पार्टीला भेटलेत, त्याचा आम्हाला अभिमान आहे.
उद्याची तयारी कशा प्रकारे केली?
उद्याची तयारी एक
उद्याची तयारी मोठ्या प्रमाणामध्ये झालेली आहे. 49 बसेस या नवी मुंबई क्षेत्रातून जात आहेत, 50च्या वर कार या नवी मुंबई क्षेत्रातून जात आहेत. 3:30 पर्यंत आम्हाला तिथे पोहोचायचं आहे आणि अशा प्रकारे या सगळ्या कार्यक्रमामध्ये भाग घेण्यासाठी नवी मुंबईचे सगळे कार्यकर्ते असतील, नागरिक असतील, उत्सुक आहेत. ज्यांना ज्यांना नागरिकांना देखील यायचं असेल त्यांनी आमच्या तालुका प्रमुखाशी संपर्क करावा. त्यांच्याकडे प्रत्येकाकडे बसेसच्या सगळी व्यवस्था केलेली आहे. तशा बसेस 49 भरलेल्या देखील आहेत आणि 3 बसेस आमच्याकडे एक्स्ट्रा आम्ही राखीव ठेवलेल्या आहेत, जर कोणाला लागले तर द्यायचं. अशा प्रकारची व्यवस्था एक मोठ्या प्रमाणात नवी मुंबईतून होत आहे.
एक.